अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अशा कुठल्या गोष्टी आहेत, कुठल्या असे वस्तू आहेत ज्या आपल्या स्वयंपाकघरातले आपल्याला संपू द्यायच्या नाही आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे की आपल्या स्वयंपाकघरात अशा बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्याचबरोबर त्याचं जेवढं त्या जेवणामध्ये महत्त्व आहे त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये सुद्धा त्या गोष्टींचं महत्त्व आहे. आणि कारण आपल्या ज्या कुठल्या गोष्टी आपण दिनचर्यामध्ये करतो, रोजच्या गोष्टी कुठल्या असतात त्यामध्ये आपल्या किचनमध्ये तर त्या वापरात येतातच, पण परंतु तुम्हाला माहिती आहे वेगळ्या वेगळ्या गोष्टी आपण पूजा वगैरे करतो, आपल्या घरात शुभ कार्य होतात, असे बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्यावेळेस अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या घरातल्या संपायला नको आणि ते संपल्याने काही प्रॉब्लेम्स येतात. आता मी तुम्हाला सांगते, सायंटिफिक रिझन आणि आध्यात्मिक रिझनचा जर का आपण विचार केला तर असे प्रॉब्लेम्स आपण म्हणू शकतो ना की ज्यांनी त्रास असा नाही मी म्हणणार, पण एक नेगेटिव्हिटी आपण म्हणू शकतो ती येऊ शकते. नेगेटिव्हिटी म्हणजे की एखादी वस्तू संपली की ती जेव्हा लागते, आता तुम्हाला माहिती आहे की सायंटिफिक रिझन मी तुम्हाला एक छोटंसं गोष्ट सांगते की जर का आपल्या घरातली एखादी वस्तू संपलेली असेल आणि त्याच वेळेस आपण काही बनवत असेल किंवा घाई गडबड असेल आणि त्याच वेळेस समजा कोणी पाहुणे आले किंवा कुठलं कार्य असलं आणि अचानक त्यावेळेस जर का ती गोष्ट संपलेली असेल तर आपली चिडचिड होते, चिडचिड होते, मग कटकट होते, मग आपण ओरडतो, मग घरातलं कोणाला मुलाला सांग किंवा कोणाला सांग की जा लवकर घेऊन ये, किंवा आपण असं म्हणतो की अरे मीच का नाही लवकर हे गेलं, माझं काल का नाही लक्षात आलं, अशा सगळ्या गोष्टी येतात. आणि ह्या नेगेटिव्हिटी आपल्या माइंडमध्ये आपल्याला negative vibes create करतात. हे सायंटिफिक रिझन आहे. तुम्हाला मी प्रॉपरली सांगायचा अर्थ आहे की आध्यात्मिक रीतीने जरी त्याचा काही फायदा असला किंवा लाभ असला तरी सायंटिफिकली सुद्धा आपण विचार केला पाहिजे. तर समजा कुठली गोष्ट आपल्याला गरजेची आहे आणि आपल्याला ती वेळेत मिळाली नाही आणि तर त्यावेळेस आपली चिडचिड होते आणि ती चिडचिड स्वाभाविक आहे, कारण त्यावेळेस आपल्याला त्याची गरज आहे, त्या गोष्टीची तिथे त्या वेळेला गरज असते आणि त्यानुसार तेव्हा तुमच्याकडे नसली की तुम्हाला त्याचा त्रास होतो. म्हणूनच तुम्हाला आम्ही आजच्या ह्या 6 गोष्टी सांगणार आहेत ज्या आपल्या किचनमधल्या म्हणजे स्वयंपाकघरातल्या 6 गोष्टी आपल्याला संपू द्यायच्या नाहीयेत, कारण ह्या तुमच्या रोजच्या म्हणजे रोजच्या डेली रुटीनमध्ये तर तुम्हाला या उपयोगाच्या आहेतच, त्याचबरोबर तुम्हाला तुमचे घरातल्या कामांसाठी, देवपूजेसाठी, शुभकार्यासाठी आणि भरपूर बाकीच्या गोष्टींसाठी सुद्धा तुम्हाला ह्या गोष्टी लागतात. तर त्यात सगळ्यात महत्त्वाचं, आपण जेव्हा किचनमध्ये जातो सगळ्यात महत्त्वाचं आपण सकाळी उठल्या उठल्या काय करतो, सकाळी उठल्या उठल्या आपण चहा बनवतो. सगळ्यात पहिला गोड पदार्थ आपण घरात काय बनवतो, चहा. चहा बनवतो. तर चहामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाची जी घटक आहे ती टाकतो म्हणजे साखर. साखर एक अशी वस्तू आहे जी तुम्ही फक्त एखाद्याला खायला जरी दिली ना तर ती टेस्टनी तर त्याच्या तोंडात त्या गोडवा आणतेच, पण त्याचबरोबर ती तोंडात गेल्या गेल्यानं आणि पोटात गेल्या गेल्यानं एक आपण म्हणतो ना एक स्मित हास्य येतं, एक छान हास्य येतं. कारण तो जो आनंद असतो ना गोड खाण्याचा किंवा गोड एखादी गोष्ट गोड घेण्याचा, त्याचा जो आनंद असतो ना, एखादी मिठाई खाल्ली किंवा एखादं फळ खाल्लं आणि ते गोड खाल्ल्यानंतर जो आनंद मिळतो ना, तो आनंद भरभरून आपल्या घरात राहावं आणि त्या गोड वस्तूसारखंच आपल्या घरात सदैव गोडवा राहावा यासाठी आपल्या घरातली साखर कधी आपण संपू देऊ नये, कारण साखर हा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. आध्यात्मिक रीतीने जर का तुम्हाला ऐकायचं असेल तर आध्यात्मिक रीतीने मला सांगा, आपलं घरात कुठलाही देव का कुठलंही कार्य असू दे, म्हणजे कुठलंही शुभ कार्य असू दे, लग्नाचं असू दे, कुठली पूजा असू दे, कुठलं पारायण असू दे, काहीही असू दे, तुम्हाला त्यावेळेस काय गरज असते, तुम्हाला तेव्हा देवाला गोडधोड हे करायचंच असतं. आणि ते गोडधोड म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं, म्हणजे फक्त भाजी पोळी वरण भात करून चालत नाही, आपल्या मनाला समाधान वाटत नाही, कारण आपण म्हणतो की नाही आज देवाला काहीतरी गोडधोड करायलाच हवं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे म्हणजे साखर. तुमच्या घरातला गुळ आणि साखर ह्या दोन वस्तू तुम्हाला, म्हणजे गुळ आणि साखर का बोलले मी, कारण गुळापासून साखर बनते, त्यामुळे गुळ आणि साखर ही घरातली कधीच पूर्णपणे संपून देऊ नका. जसं मी तुम्हाला मागच्या अन्नपूर्णा मातेच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की घरात कधीही तुम्हाला अन्नाचा तुटवडा होऊ द्यायचा नसेल तर तुमचा किराणा संपायच्या आत भरत जा, म्हणजे तुमच्या घरात कधीच अन्नधान्याचा तुटवडा होणार नाही आणि त्याची कमतरता होणार नाही. आणि कुठलीही गोष्ट संपत यायच्या आत भरत जा, ज्याच्याने काय होतं तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचे दोष लागत नाही. आणि हे दोष का लागतात मी तुम्हाला सांगते, कारण कुठली गोष्ट संपली, कुठली गोष्ट आपल्याला मिळाली नाही की आपण चिडचिड करतो, आपण आपलं जे बिहेवियर आहे ते चेंज होतं आणि त्यानुसार घरात निगेटिव्ह वाईब्स येतात आणि त्यामुळे तुम्हाला ह्या गोष्टी सहन कराव्या लागतात. मी सहसा जास्ती करून सायंटिफिक वेमध्ये का बोलते, कारण तुम्हाला सांगू, आजकाल आपण त्या रीतीने गोष्टी करतो. आपल्याकडे आध्यात्मिक प्लस सायंटिफिक ह्या दोन्ही गोष्टींचं कारण असायला हवं. आणि त्याचबरोबर आपण बराच वेळ ना आध्यात्मिकीकडे आपल्याला कारण माहिती असतं पण आपण तिथे जात नाही. आपण जे नॉर्मली आहे ना की हा जाऊ दे काय होतं, आपण जो विचार करतो ना त्याच्यामुळे मी जास्ती करून दोन्ही बॅलन्स करून विचार करते आणि तुम्हाला त्याची जी आहे ती गोष्ट सांगते. बरं, आता ते झालं. त्यानंतर सर्वात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे तेल. तेल जे गोष्ट आहे तुम्हाला सांगते, आपण कुठलीही भाजी करतो तर घरात तुम्ही तुम्हाला तुमचं झालं चहा वगैरे झाला, तुम्ही स्वयंपाक करणार आहात, आता भाजी करताय, पोळी करताय, वरण करताय, भात करताय. बरेचसे जण भातात सुद्धा तेल किंवा तूप, ठीक आहे, तेल आणि तूप ह्या दोन गोष्टी मी सांगणार आहे तुम्हाला. तेल आणि तूप हे घरातले खूप महत्त्वाचे घटक आहेत.
देवाला दिवा लावण्यासाठी सुद्धा तेलाचा उपयोग केला जातो. देवाला दिवा लावण्यासाठी तुपाचा उपयोग केला जातो. त्याचबरोबर देवाला नैवेद्यासाठी सुद्धा तुपाचा उपयोग केला जातो आणि त्याचबरोबर देवाला सगळं जे त्यांचं आपण नैवेद्य करतो त्याला सुद्धा तेलाचा उपयोग करतो. त्यामुळे शनिदेवाला सुद्धा आपण तेल वाहतो. म्हणजे तेल आपण शनिवारी सहसा एक गोष्ट अशी पण म्हणलं जाते की कोणालाही तेल घेऊ देऊ नये. म्हणजे शनिवारी तर शक्यतो कोणालाही तेल देऊ नये आणि कोणत्याही दिवशी संध्याकाळच्या नंतर तेल आणि मीठ देऊ नये, कारण तेल आणि मीठ हे खूप महत्त्वाचे घटक आपल्या घरातले आहेत. तर ह्या ज्या दोन गोष्टी आहेत, तेल आणि तूप, ह्या सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत. कारण तेलाने काय होतं, तेल तुमच्या जेवणाला म्हणजे तुमच्या आयुष्याला, तुमच्या गोष्टींना सुरू करण्यासाठीचा एक घटक आहे आणि त्यामुळे ते तेलाचं महत्त्व तुमच्या घरासाठी आणि त्याचबरोबर तुमच्या जीवनासाठी आणि त्याचबरोबर तुमच्या जेवणासाठी सुद्धा ते महत्त्वाचं आहे. त्यामुळे या गोष्टी लक्षात असू द्या. आता मी गोष्ट केलीच आहे मिठाची, तर मिठाबद्दलच बोलूया आपण. मीठ हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण मीठ अशी गोष्ट आहे जी जेवणाला रुचकर तर बनवतेच, पण त्याचबरोबर जेवणाबरोबरच हे आपल्या जीवनाला सुद्धा रुचकर बनवते. कारण मीठ जे आहे ते सर्वात महत्त्वाचं घटक आहे. जीवनाला सुद्धा एक चव देते, रुचकर देते. तुम्हाला आठवत असेल मार्गशीर्ष महिन्यातली जेव्हा आपण गुरुवार करतो, त्या गुरुवारच्या कथेमध्ये मिठाला खूप महत्त्व दिलेलं आहे. तिचा नवरा तिला विचारतो की माहेरावरून काय आणले, तर ती म्हणती राज्याचे सार आणले. आणि ते राज्याचे सार म्हणजे तिला नंतर जेव्हा ती सगळं जेवण अळणी बनवते त्यावेळेस जेव्हा ती त्यात मीठ टाकते तेव्हा ते रुचकर बनतं. त्यामुळे ती त्याला जे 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 आपण म्हणतो ते रुचकरपणा येतो किंवा खाण्याची जी इच्छा होते तसं ते बनतं, रुचकर बनतं, म्हणजे टेस्टी आपण म्हणू शकतो किंवा डिलिशियस म्हणू शकतो होतं. कारण मिठाशिवाय कुठल्याही गोष्टीला कुठल्याही म्हणजे तुमची डिश असू दे त्याला अर्थ नाहीये. त्याचबरोबर <clears throat> negativity, घरातली नेगेटिव्हिटी इम्प्रोवाइज करण्यासाठी तुम्हाला माहिती आहे टॉयलेट्समध्ये, बाथरूममध्ये आणि जिथे नेगेटिव्हिटी येते म्हणजे टॉयलेट, बाथरूम अशा ठिकाणी सांगितलं जातं की एका काचीच्या वाटीत खडे मीठ ठेवावं आणि ते मीठ पूर्ण जर का ओलं झालं किंवा ते हवेत उडून गेलं तर त्याचा अर्थ आहे की नेगेटिव्हिटी त्याने अब्झॉर्ब केली. आणि हे ॲक्च्युली वर्क करतं, नक्की करा. ह्यावर तुम्हाला मी एक स्पेशली एक व्हिडिओ पण घेऊन येईल. तर त्यासाठी तुम्हाला सांगते, की वास्तुदोष जर का तुम्हाला होऊन द्यायचे नसतील तर नक्कीच मीठ कधीच कमी पडू देऊ नका. मीठ संपायच्या आत आणि I think 24, 25, 30 रुपयाच्या आत पुडी येते, त्यामुळे किराणा भरतानाच 2 ते 3 पुड्या भरा, म्हणजे महिन्याला 2 ते 3 पुड्या खूप झाल्या. पुढचा महिना येताना तुम्ही ते संपणार नाही आणि तुम्हाला ते उपयोगी पडेल, त्यामुळे अगदी संपूस तर ती गोष्ट करू नका. त्याचबरोबर मीठ संपल्यास स्त्रीला त्रास सुद्धा होऊ शकतो, मानसिक त्रास, शारीरिक त्रास, अपमानित होतात बऱ्याचशा गोष्टी, बऱ्याचशा हे त्रासापासून तुम्हाला सांगते या गोष्टींनी सुद्धा आपण म्हणतो की ह्याचा आणि त्याचा काय संबंध आहे, पण होतो, कारण हे घरात म्हणजे जीवनाला रुचकर बनवण्याचा अर्थ आहे, त्यामुळे ह्याचा जे आहे ते काम याने होतं. त्याचबरोबर पैशासंबंधित अडचणीचे त्रास तुम्हाला सहन करावे लागतात, त्यासुद्धा गोष्टी, कारण पैसा हा सुद्धा आपल्या जीवनाला एक रुचकर बनवण्यासाठी एक घटक आहे, त्यामुळे त्याचा सुद्धा त्याला त्रास होऊ शकतो. वळूया पुढच्या गोष्टीकडे जी आहे हळद. हळद तुम्हाला माहिती आहे, कुठलंही शुभकार्य असू द्या, रोजचं आपलं देवपूजा असू द्या, हळदी कुंकू वाहिल्याशिवाय आपण पूजा पूर्ण करत नाही. त्याचबरोबर जेवणाला एक सुंदरता आणण्यासाठी सुद्धा हळदीचा वापर केला जातो. त्याचबरोबर जर का तुमच्या घरात हळद संपली तर मुलांना अभ्यासात लक्ष लागत नाही, मुलांच्या अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्यांचं मन हे जे आहे ते अस्थिर होतं. आणि त्याचबरोबर शुभ कार्यात सुद्धा तुम्हाला अडथळे निर्माण होऊ शकतात जर का तुमच्या घरात हळद संपली असेल. त्यामुळे तुम्हाला माहिती लग्न कार्यात हळदीला का एवढा महत्त्व दिला जातो, कारण हळद हे खूप महत्त्वाचा घटक आहे. त्याचबरोबर ग्रहदोष सुद्धा निर्माण होतात, त्यामुळे तुम्हाला जर का तुमच्याकडे ग्रहदोष, तुमचे ग्रह जे आहे त्या ग्रहदोष करून घ्यायचे नसतील तर नक्कीच हळद संपायच्या आत, म्हणजे दरवेळेस तुम्हाला सांगते मी काय करते तुम्हाला सांगू का, मी दरवेळेस समजा मला पावशेर लागणार असेल किंवा अर्धा किलो लागणार असेल ना, अर्धा किलो जर का मला महिन्याला लागत असेल ना तर मी पावशेरची पुडी एक्स्ट्राची आणून ठेवते. कारण काय होतं, किंवा 100 ग्रामची आणून ठेवा, काय होतं ना वेळेत संपलं आणि मग चिडचिड होण्यानी जे गोष्टी होतात त्याचा त्रास आपल्याला होत नाही. त्यानंतर आहे वस्तू म्हणजे गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ सुद्धा म्हणजे अन्न धान्य आपण म्हणतो, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, जे कुठलं पीठ तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणात वापरतात आहे. म्हणजे तुम्ही म्हणाल की आम्ही पोळ्या खातच नाही, कधीतरी खातो, आमच्याकडे ज्वारीचं पीठ जास्ती वापरलं जातं, तर ज्वारीचं पीठ. तर अशानुसार तुम्हाला तुमच्या घरातलं पीठ सुद्धा संपून द्यायचं नाहीये, कारण पीठ हे महत्त्वाचा घटक आहे. आणि त्याचबरोबर पीठ संपल्याने पितृदोष लागू शकतात आणि त्यामुळे तुम्हाला माहिती आहे पिठाचा हा जो कनेक्शन आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, पिठाचं कनेक्शन आहे आपल्या पितरांबरोबर, कारण पीठ आणि तांदूळ ह्या दोन्ही गोष्टींचा आहे आपल्या कनेक्शन आपल्या पितरांबरोबर. तर त्यामुळे तुम्हाला पितृदोष सुद्धा लागू शकता. अशामुळे तुम्हाला नक्कीच पीठ घरातलं संपून द्यायचं नाही. त्याचबरोबर मी पुढची गोष्ट सांगून देते तुम्हाला, तांदूळ सुद्धा घरातले संपून द्यायचे नाही, कारण कुठलंही शुभ कार्य असू दे किंवा कुठल्याही गोष्टी असू दे, तुम्हाला तांदूळ हे लागतातच. अक्षदा असल्याशिवाय तुमची कुठलीही पूजा होऊ शकत नाही, कारण आपल्याला कळस मांडायला, देवाची पूजा करायला हे आपल्याला अक्षदाची गरज लागतेच. आणि त्याचबरोबर सुख आणि समृद्धीचा हा घटक आहे आणि त्याचमुळे तुम्हाला पैशाची अडचण येऊ शकते जर का तुमच्या घरात तांदूळ संपले, कारण तांदूळ हे खूप महत्त्वाचा घटक आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला शुक्र ग्रहाचा सुद्धा त्रास होऊ शकतो आणि त्यामुळे तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी भोगाव्या लागू शकतात. त्यामुळे नक्कीच तांदूळ आणि ह्या गोष्टी तुम्ही संपवून देऊ नका. गव्हाचं पीठ संपल्यास तुम्हाला सांगू का, गव्हाचं पीठ हे म्हणजे आपण म्हणतो ना पोळी खाल्ल्याशिवाय पोट भरत नाही, त्यामुळे गव्हाचं पीठ जर का तुमचं संपलं तर तुमच्या मान सन्मानावर किंवा तुमचा अपमान होऊ शकतो किंवा घरातल्या स्त्रींची रिस्पेक्ट होणार नाही किंवा घरातल्या कोणीही असू दे त्यांची रिस्पेक्ट होणार नाही आणि त्यामुळे घरातले असू दे किंवा घरातल्या लोकांचा बाहेरचे लोकसुद्धा रिस्पेक्ट करणार नाही, अशा गोष्टी उद्भवतात आणि त्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. म्हणून कधीही गव्हाचं पीठ संपल्याशिवाय पूर्ण म्हणजे पूर्ण संपल्यावर आणणं असं करू नका, संपल्या आधीच आणून घ्या. डबा वगैरे घासायचे असेल, बरण्या वगैरे घासायचे असेल, तुम्हाला म्हणते तर जसं मी आधीच सांगितलं होतं, एखाद्या गोष्टींमध्ये काढून ठेवा, डबे घासा, वाळले की त्याच्यात टाकून द्या. ह्या खूप साध्या सोप्या सिंपल गोष्टी आहेत. तर जसं मी तुम्हाला आज सांगितलं बऱ्याचशा गोष्टी, साखर आणि गूळ, त्यानंतर तेल आणि तूप, त्यानंतर तुम्हाला सांगितलं मी मीठ, त्यानंतर हळद, त्यानंतर तांदूळ आणि त्यानंतर गव्हाचं पीठ. या सगळ्या गोष्टी आहेत ज्या घरातल्या तुम्हाला संपून द्यायच्या नाहीये आणि ह्यानुसार तुम्हाला जर का तुम्ही व्यवस्थित तुमच्या घरातल्या ह्या गोष्टी चालवून दिल्या तर तुम्हाला कधीच कुठल्या गोष्टींचा त्रास होणार नाही. आणि असं मी म्हणणार नाही की ह्या सगळ्या गोष्टी संपून दिल्या नाही की तुम्हाला कुठल्याच गोष्टींचा त्रास होणार नाही. त्रास होण्याआधीच तुम्हाला जर का त्या गोष्टी इम्प्रूव्ह करायच्या असतील तर नक्कीच ह्या गोष्टींकडे लक्ष द्या आणि किरकोळ किरकोळ ज्या प्रॉब्लेम्स असतात त्या क्रिएट होतात त्याच्यापासून आपण दूर राहू शकतो, म्हणून ह्या गोष्टींकडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे. कारण ह्या गोष्टी लक्ष देणारे आपणच आहात, घरातली स्त्री व्यक्तीच ह्या गोष्टीकडे लक्ष देऊ शकते. आपण एखाद्या वेळेस समोरच्या व्यक्तीला किंवा घरातल्या माणसांना आणायला सांगू शकतो, पण ते संपते का नाही संपते ह्याचं लक्ष आपल्यालाच द्यायचं आहे. त्यामुळे त्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या गोष्टी करत राहा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूया परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.